नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्रामसभा संपन्न. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात येणार असून प्रभावीपणे राबविण्याबाबत शासनाच्या आदेशानुसार बेहेरे खडवली ग्रामपंचायत विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सभा अध्यक्ष सरपंच गीता गजानन कडव यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच नरेश कथोरे, सदस्य जगन कडव, चेतन शेलार, अनिल बांगर, दीपाली शेलार, स्वाती शेलार, प्रियांका भोईर, ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे, खडवली तलाठी आरती कारांडे, कल्याण पंचायत समिती माजी सभापती दर्शना जाधव, माजी पंचायत समिती सदस्य रमेश जाधव, समाजसेवक अशोक रातांबे, बाळा बोरसे, गजानन कडव, रवी चक्रनारायण, वैभव दलाल तसेच महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, ठाणे ग्रामीण बँक शाखा अधिकारी पूजा मेश्राम, बँक ऑफ महाराष्ट्र ठाणे विभाग सविता पावसकर, खडवली पोस्ट मास्टर पूजा किरपणे यांच्यासह मतदार नागरिक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माहिती देताना ग्रामविकास अधिकारी बीबी पष्टे यांनी सांगितले की शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले आहे. सुशासनयुक्त पंचायत राज तयार करणे, जर समृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, लोकसहभागातून श्रमदान करणे, आरोग्य शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक दाखले, रस्ते सीमांकन करणे, नळ पाणी पुरवठा देयक भरणे, सोलर सौर ऊर्जा प्रकल्प राबविणे अशा अनेक योजना प्रभावीपणे राबविणे असे सांगितले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस असल्याने त्या निमित्ताने बेहेरे खडवली ग्रामपंचायतकडून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. Bureau report, Titwala news, Khadavali.
अभियानामध्ये आपल्याला पुढील कामं करायची आहेत. सुशासनयुक्त पंचायत म्हणजे ते महिला वा महिला सभा, वार्ड सभा, ग्रामसभा यामध्ये सक्रिय सहभाग, केंद्र शासनाचे मेरी पंचायत, पंचायत निर्णय, ग्रामसंवाद इत्यादी ॲप डाउनलोड करायचे. त्याच्यानंतर सक्षम पंचायत, ग्रामपंचायत विविध कर वेळेत भरणे, विविध उपक्रमासाठी लोकवर्गणी जमा करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, पाण्याचा ताळेबंद करणे, स्रोत बळकटीकरण, तलाव, नदी, नाले पुनर्जीवित करणे, वनरे बंधारे तयार करणे, त्याच्यानंतर सिमेंट बंधारे, केटी वेअर यांचे गेट बनव बसवणे, शेतावरील पावसाचे पाणी संकलन करणे, सूक्ष्म संचालनाखाली क्षेत्र वाढवणे, सौर ऊर्जेचा वापर करणे, एक व्यक्ती एक झाड, रोपवन व संवर्धन, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सक्रिय सहभाग घेणे, एकल वापर प्लास्टिक बंदी प्रभावी उपवर्जन करणे, सुका कचरा ओला कचरा विलगीकरण करणे, सांडपाण्याचे व्यवस्थापन करणे. त्याच्यानंतर मनरेगा इतर योजने अभिसरण, निर्मळ स्वच्छ खड्डा, जलधारा कामे, शेततळे, ढालीचे बांध, विहीर, बोरवेल पुनर्भरण, जनावरांचा गोठा, कुक्कुटपालन, शेळीपालन, हे जे आपल्याला हे अभियान आहे, या अभियान काळामध्ये आपल्याला हे काम आपल्याला करायचे आहे. त्याच्यामध्ये संस्था सक्षमीकरण, शाळा अंगणवाडी डिजिटल करणे, बोलक्या भिंती रंगवणे, यासाठी लोकवर्गणी गोळा करणे किंवा श्रमदानातून करणे, स्वच्छतागृह व पिण्याच्या पाणी सुविधा, सर्व संस्थांमध्ये सोलर युनिट बसवणे, स्मशानभूमीतील सुविधा तसेच व्यायामशाळा, खुली व्यायामशाळा इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लोकसभा घेणे, लोकसभातून धार्मिक स्थळांचे सुशोभीकरण करणे. त्याच्यानंतर उपजीविका विकास व सामाजिक न्याय, स्वयंसहायता समूह बचत गटामध्ये महिलांचा सहभाग वाढवणे, शेतकरी उत्पादक संस्थांमध्ये महिलांचा सहभाग असणे, त्याच्यात सेंद्रिय शेती प्रोत्साहन देणे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.